गुळाची थप्पी लावली होती. जनरली गुळाची ढेप असते, पण ही वीट आहे.
चला तर बघूया कसा चहा बनतोय.
या ठिकाणी दोन लिटर गोकुळ दूध घेतलेलं आहे आणि याचा चहा बनणार आहे. एका चाकूच्या साहाय्यानं हा गूळ कापला जात आहे. गुळाचे एकदम बारीक तुकडे करायचे आहेत, जेणेकरून तो पटकन विरघळला जाईल. टेस्टसुद्धा खूप चांगली होती. आणि आता दूध एकदा उकळी आणायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये चहापूड घालायची आहे. या चहापुडीमध्ये इतर कोणतेही पदार्थ ॲड केलेले नाहीत, फक्त चहापूड आहे. त्याला पुन्हा एकदा उकळी आणायची आहे आणि व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर प्रमाणामध्ये यामध्ये गूळ घालायचा आहे. बघा, आता गूळ घातला जात आहे. फक्त चहा फुटू नये म्हणून गॅस बंद करून हा गूळ घालायचा आहे आणि पुन्हा एकदा उकळी आणायची आणि तो गाळून घ्यायचा आणि आता ग्राहकांना तो द्यायचा आहे. पवार आरोग्यदायी गुळातला चहा. तुम्हाला जर याची फ्रँचायझी पाहिजे असेल तर नक्की तुम्ही या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. चहाची क्वालिटी एक नंबर आहे, मी स्वतः पिलेला आहे. त्यानंतर.